शेतकरी विरोधी कोणतेही कायदे आणि मान्य करणार नाही म्हणून मोदी सरकारला इशारा देण्यासाठी आज देशातल्या विशेष तंत्राटीच्या दिसतील सगळे पोलीस कर्मचारी कंत्राटी पद्धतीने असतील आम्ही शासकीय कर्मचाऱ्याचा दर्शन असतो आम्हाला एखाद्या कंट्रादाराच्या हातात घेतो आणि त्याच्याकडून शंभर रुपये रोज द्यानंतर करेंगा सत्ता के हथियारों से चप्पा चप्पा जो गूंज उठेगा इंकलाब के नारों से राज्य व केंद्र सरकारने गेल्या आठ वर्षापासून केंद्र सरकारने आशा कर्मचारी ग्रामपंचायत कर्मचारी सर्व कामगार यांना या ठिकाणी असेला लावून वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करून यांच्या तोंडाला पाणी पुसलेली आहेत खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं काळे कायदे रद्द होणार परंतु तेरा महिन्याच्या आंदोलनात नऊशे शेतकऱ्यांचा बळी गेला हजारो शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले परंतु अजूनही काय कायदे रद्द केलेले नाही आजही ते शेतकरी रस्त्यावर उतरले गेल्या आठ दिवसापासून मुख्यमंत्र्याच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाला ठाण्यात अशा कर्मचारी गेल्या रस्त्यावर झोपावल्या अशा भगिनींना तिथून आखळून लावलं त्याच्यानंतर आझाद मैदानात पाठवलं आझाद मैदानात सहा दिवसापासून आशा कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी बसलेले आहेत परंतु या गेंड्याच्या कातडीचं त्रिशंकू सरकार गंधार सरकार मिंद सरकार महाराष्ट्राचं अशा भगिनींकडे लक्ष देत नाहीये त्याचं या सरकारचा जाहीर निषेध करतो खऱ्या अर्थानं जातीत धर्मात तेढ निर्माण करणार आणि जातीवारी धर्मावारी गन्ना करणार हे सरकार मिंद सरकार आहे या सरकारचा फुटाफुटी झाली हे झालं ते झालं हे कोणी केलं तर या महाराष्ट्राच्या एका टरबुजानं केलं आणि टरबुजानं या महाराष्ट्राचं वाटोळं केलं टरबुजानं अशा कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही टरबुजांना खोटा मुख्यमंत्री बनवला स्वतःच्या पक्षा ना, पक्षाच्या नावानं जो का गद्दार फुटीरसेनेतला मुख्यमंत्री आमदार असताना तो जर भाजपाचा मुख्यमंत्री म्हणून जातो हे कोणत्या न्याय तत्वात बसत कोणत्या न्याय प्रणालीत बसतं म्हणून गद्दाराच्या सरकारात गद्दाराची परत फेड फोडून आंदोलनानं या ठिकाणी केलेली आहे शेवगाव बंद ठेवून आज भारत बंद आहे शौगाव बंद ठेवून या आंदोलनाची सांगता या ठिकाणी केलेली आहे